महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाड, चिपळूण, संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर. गणेश पूजती लक्ष वेधती, गणेश पूजती लक्ष वेधती, शक्ती तुरा नाचून, शक्ती तुरा नाचून. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. खारे पाटण, नांदगाव तिठा, कणकवली कसाल आणि कट्टा, कणकवली कसाल आणि कट्टा, कुडाळ पावशी पणदूर तिठा, पुढे मालवण किनारपट्टा, पु मालवण किनारपट्टा. गौरी गणपती आणून पूजती, गौरी गणपती आणून पूजती, घरोघरी सारे जण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. ठाणा, रायगड, रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी. इथे कोकणची वस्ती भारी, कोणी वस्ती सागर तीरी, कोणी वस्ती सागर तीरी. गणपती त्यांचे आराध्य दैवत, गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा धनवान, गरीब असो वा धनवान. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा. गौरी गणपतीचा व्हिडिओ, गौरी गौरी आव्हान, गौरी पूजन. आम्ही केलं गौरीचं पूजन.
तिकडं साडपर्यंत.
Thank you.